बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांच्या नालासोपारा पूर्व येथील संतोष भुवन परिसरातील घरासमोरून गैरव्यवहाराचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकरनं.
नालासोपाऱ्यातील बहुचर्चित 41 अनधिकृत इमारती प्रकरणी आता ईडीनं कारवाईचा बडगा उभारलेला आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांच्या घरावर आज ईडीने छापेमारी केली होती. या 41 इमारतीमध्ये सीताराम गुप्ता यांची भूमिका अहम होती. त्यांनीच त्या जमिनी घेतल्या होत्या आणि त्या इतर ज्या बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना विकल्या होत्या. तिथे चाळी उभारल्या होत्या, मोठ्या प्रमाणात इमारती उभारल्या होत्या आणि सदनिका ह्या विकल्याही होत्या. या प्रकरणात आता ईडीनं त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपण तपास सुरू केलेला आहे. वसई विरारमध्ये त्यांचे जे साथीदार आहेत, काही पालिकेचेही अधिकारी आहेत, काही विकासक आहेत, त्यांच्यावरही हे ईडीने छापेमारी केलेली आहे. आज सकाळपासूनच हे ईडीने ही छापेमारी केली होती. 41 इमारतीमध्ये जी डम्पिंग ग्राउंडची जागा होती आणि त्या ठिकाणी सीताराम गुप्ताने मोठ्या प्रमाणात चाली बसवली, इमारती बसवल्या होत्या. 41 इमारती त्या ठिकाणी बसवल्या होत्या. 2500 कुटुंब या ठिकाणी बेघर झाले होते आणि आता ईडीनं आपला जो कारवाईचा बडगा उचललेला आहे. घरामधून आणखी कोणते कोणते जे आहेत कागदपत्र ह्या ईडीला मिळतात हे आता पाहणं उत्सुक्याचं ठरणार. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Nalasopara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.